विद्यार्थी मित्रांनो, चला कसे आहेत तुम्ही? चला, Engineering admission प्रोसेस ही आता पहिल्या राऊंड नंतर दुसऱ्या राऊंडच्या दिशेने वाटचाल करत आहेत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना Engineering admission आता मिळण्याच्या जवळपास मिळणारे 100% आहे. कारण की आता तुम्ही जर पहिल्या राऊंड नंतरची परिस्थिती पाहिली तर मोस्ट ऑफ the time तुम्हाला admission मिळेल अशी स्थिती आहे. कारण की जे 1,70,000 जागा आहेत त्याच्यामध्ये 2,14,000 रजिस्ट्रेशन केलं होतं, हे जे आपण आकडे मांडले होते. पहिल्या राऊंडला फक्त 32,000 स्टुडंटनी पहिल्या राऊंड नंतर admission घेतलं. चला, हे झालं एक कॅल्क्युलेशन. कॅल्क्युलेशन तुमचा काय संबंध नाही. कॅल्क्युलेशन, गणित, फिजिक्स, केमिस्ट्री सगळ्या गोष्टी तुम्ही आता करत आलेल्या आहेत. तर तुम्हाला Engineering ला जाऊन आपलं पुढचं करिअरच्या दृष्टीने बघायचं. तर मला सांगायचं काय यात याच्यात महत्वाचं की आता तुम्हाला Engineering साठी Gharabaher पडायचं आहे. तर Gharabaher पडायचं तर मग पुढे जाऊन काय करायचं? तर खूप साऱ्या गोष्टी ज्या मी तुमच्याशी आज सहज गप्पा मारणार आहे समजा, कारण की हा व्हिडिओ कोणताही आता कॅप राऊंड रिलेटेड खूप भीती घालवण्याचा नाही किंवा काही नाही. जस्ट एक तुमच्याशी संवाद साधण्यासाठी हा एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त एक लक्षात घ्या की शिक्षणासाठी आता परगावी जात आहे, दुसऱ्या ठिकाणी जात आहे, कोणत्या शहरात जात आहे, कुठेही जात आहे, गव्हर्नमेंट कॉलेजला admission घेत आहे, आपण कुठेही गेलो तरी आता सध्या आपल्याला स्वतःला पुढच्या गोष्टी मॅनेज करायच्या. तर तुम्हाला काही याचे फायदे तोटे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगेन. admission तर मिळणार आहे, तुम्ही तुमच्या मनाचीही तयारी केलेली आहे. आता 12वी संपून म्हणजे तुम्ही 18 एक वर्ष झालेले आहेत आणि पुढे तुम्ही आता पुढच्या प्रवासात सुरुवात करणार आहे. तर पहिली गोष्ट, घर सोडताय, पहिली गोष्ट लक्षात घ्या, हे 15 दिवस शेवटचे, त्याच्यानंतर तुम्हाला घरी यायला पण खूप मेहनत करावी लागेल. कारण की सुट्ट्या, त्याच्यानंतर 8 दिवसातून एक दिवस जाणे किंवा सुट्टी ज्यावेळेस कॉलेजला सुट्टी असेल त्यावेळेस जाणे, अशा काही गोष्टी तुम्हाला या दरम्यान अनुभवायला मिळतील. त्यामुळं Engineering च्या admission घरातून बाहेर पडल्यानंतर तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या. पहिली गोष्ट, तुम्हाला आता ज्यावेळेस तुम्ही घरातून बाहेर पडताल तर पहिली गोष्ट तुम्हाला आता स्वातंत्र्य मिळणार आहे. त्याच्याबरोबर काही फायदे आहेत की जसं की स्वतंत्र तुमची वाढ होणार आहे, त्याच्याबरोबर नवे अनुभव येणार आहे, सामाजिक नेटवर्क वाढणार आहे तुमचं, त्याबरोबर स्वतःची जबाबदारी स्वतः स्वीकारावी लागणार आहे तुम्हाला. तसेच काही आव्हान आहेत जे तुम्हाला या स्वतंत्रतेबरोबरच येतील. कारण ज्यावेळेस तुम्ही आता पुण्याला जातो, पुण्याला जाताना खूप साऱ्या मुलांनी खूप स्वप्ने रंगवले असतील. पुणे शहर आहे, मुंबई शहर आहे, कोणते शहर असेल, गव्हर्नमेंट कॉलेज असेल, तिथलं वातावरण ह्या सगळ्यांचे तुम्ही आधीच माहिती करून घेतली असेल आणि त्यातून तुम्हाला आता पुढच्या प्रवासासाठी जायचं आहे. पण खरं पाहता तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला हे थोडेसे दिवस आता घरच्यांबरोबर घालवायला मिळतील. त्याच्यानंतर तुम्हाला उद्या त्या जगात जायचंय जिथे फक्त तुम्हाला शिक्षणासाठी पुढचं पाऊल उचललेलं आहे. त्यामुळे तुम्हाला आता घरचं वातावरण सोडून कम्फर्ट झोनच्या बाहेर जावं लागणार आहे. त्यामुळे हे गोष्ट करताना काही गोष्टी सुरू होतात. त्यात पहिली गोष्ट असते आव्हानामधलं पहिलं की gharchi aathvan. gharchi aathvan येणे म्हणजे तुम्ही आतापर्यंतच्या 12वीपर्यंतच्या लाईफमध्ये कधीही Gharabaher राहिलेले नसतात. त्यामुळे तुम्हाला ह्या मानसिक तणावातून जावं लागतं आणि तुम्ही कदाचित मग असा तिथे जाऊन कम्फर्टेबल फील करणार नाहीत आणि तुम्हाला वाटेल की आता सध्या आपल्याला हे सगळं नको आणि पुन्हा एकदा आपल्या घरी जावं. असे पण बऱ्याच वेळा मुलांना अनुभव येतात. काही मुलं डिप्रेस राहतात, ते इफेक्टिव्ह राहतात. जोपर्यंत त्यांना मित्र होत नाही तोपर्यंत ते त्या वातावरणाशी समरस होऊ शकत नाही. त्याच्यामुळं सगळ्यात मोठं चॅलेंज आहे की तुम्हाला तिथे जाऊन मित्र बनवणे आणि मित्र बनल्यानंतर मग पुढं आपलं एज्युकेशन रिलेटेड वाटचाल करणे. त्याच्यामुळं सगळ्यांना सांगणं आहे की जेवढं शक्य होईल तेवढं लवकर आपले मित्र बनवा, म्हणजे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. दुसरा प्रॉब्लेम असतो की खर्च. आता खर्च वाढणार आहे. खर्च वाढतो म्हणजे तिथे गेल्यानंतर हॉस्टेल असतील, हॉस्टेलचा खर्च, त्याच्यानंतर इतर साधनांचा खर्च, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करताना खूप अडचण येते. घरून पैसे मिळत राहतात, ते कधी कमी पडतात, पुरत नाहीत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला जेव्हा केव्हा तुम्ही एकदा Gharabaher पडताल त्यावेळेस तुम्हाला अनुभवायला मिळतील. तर सो पैसा मॅनेज करणं आणि मेंटल स्ट्रेस मॅनेज करणं ह्या दोन आव्हानं तुम्हाला नक्कीच याच्यानंतर भेडसावत राहतील. त्याच्याबरोबरच पुढची गोष्ट असते की सपोर्ट सिस्टीम कोणी नसतं तुम्हाला. कारण की तुम्ही ज्यावेळेस Gharabaher पडताल त्यावेळेस आपले आई वडील जे कोणी तुम्हाला आत्तापर्यंत हेल्प करत आलेले आहेत ते सर्वांना सोडून तुम्ही आता एक नवीन वातावरणात जाणार असतात. त्यामुळं तिथे ह्या सगळ्या गोष्टीची थोडीशी कमतरता भासू शकते. ह्या सगळ्याचा परिणाम आपल्या अभ्यासावर होतो. त्याच्यामुळे हे मॅनेज करून जर तुम्ही अभ्यासाकडे लक्ष दिलं तर मात्र मग तुम्हाला अडचण येणार नाही. त्याचबरोबर काही गोष्टी आहेत, तर तयारी कशी करायची याच्या बाबतीत, तर खूप साऱ्या गोष्टी आहेत. तयारी करण्यासाठी तुम्हाला घरूनच पूर्णपणे ह्या सगळ्यासाठी प्रिपेअर होणं, मानसिक तयारी पहिली सर्वात महत्त्वाची गरजेची. आपण जर कुठेही बाहेर चाललेलं असेल तर कुठलं तरी ध्येय घेऊन चाललेलं आहे, Engineering करायचं आहे. त्याचबरोबर जे बाहेर Engineering करण्यासाठी आपली आवड आणि निवड हे दोन गोष्टी आपल्याला तारणार आहेत. कारण की तुम्ही जर स्वतःहून हे क्षेत्र निवडलेलं असेल तर तुम्हाला कितीही अडचणी आल्या तरी तुम्ही त्याच्याकडे बघणार नाही. तुम्ही काय कुठे बघणार आहेत, आपल्याला डिग्री कंप्लीट करून उद्या एखादा चांगला जॉब मिळवून चांगल्या कंपनीत प्लेस व्हायचं, हेच तुमचं स्वप्न असणार आहे. मग तोपर्यंत म्हणजे तुमचं ध्येय फिक्स आहे तर तुम्ही भरकटणार नाही. अदरवाईज तुम्ही तुमचे जर निर्णय फिक्स नसतील तर तुम्ही ह्या सगळ्यांपासून भरकटून कुठेतरी दुसरीकडे भरकटण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्याच्यामुळं आपला हेतू, आपलं ध्येय, आपलं पुढचं टार्गेट, सगळ्या गोष्टी फिक्स ठेवा. त्याचबरोबर आर्थिक नियोजन, तुम्हाला तिथून पुढे आलेला पैसा योग्य वस्तूसाठी खर्च करावा लागणार आहे. जर पैशाची उधळपट्टी झाली किंवा पैसा खर्च करण्यात अडचण आली तर तुमच्या गरजेच्या वस्तू घेणं राहील. कारण की शहरात गेल्यानंतर बऱ्याच मुलांना तिथं असणाऱ्या चांगल्या चांगल्या गोष्टी म्हणजे जसं की कपडे असतील किंवा काही गोष्टी असतील, काही खरेदी करण्याच्या असेल किंवा चांगल्या चांगल्या गोष्टी दिसल्यानंतर जो मोह होतो त्यामध्ये, किंवा पिक्चर असतील, मूवीज असतील, असे जरी गोष्टीकडे तुम्हाला काही सुरुवातीच्या ह्याच्यात वाटू शकतं. पण तुम्ही जर त्या सर्वांना दूर ठेवून फक्त शिक्षणासाठी जर खर्च केला तर आर्थिक नियोजन करणं सोपं जाईल. त्याचबरोबर तुम्हाला काय करावं लागेल, आणि आणखीन एक गोष्ट सांगतो, हेल्थ हा एक मेजर कन्सर्न आहे. हेल्थ म्हणजे आपल्या आरोग्याची काळजी बाहेर जाऊन घेणं खूप अवघड आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस मेसचं जेवण करता ते घरच्यांसारखं नसणार, तर ते तुम्हाला त्याच्यातून खूप सारे हेल्थ इश्यू येतील. तुम्ही ज्यावेळेस बाहेर खाताल त्यावेळेस आजकाल बऱ्याच मुलांना फूड पॉयझनिंग होतं, कारण की काही ठिकाणी जेवणाची तितकीशी सोय चांगली नसते. तर अशा काही समस्या तुमच्या पुढे येऊ शकतात. त्यामुळं मुलांनी ह्या सगळ्याची व्यवस्था लवकरात लवकर करून घेतली तर त्यांना पुढे जाऊन तो म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीला सामना करावा लागणार नाही. त्याचबरोबर काय आहे सपोर्ट्स, तर काय असतं सपोर्ट्स? आता मी तुम्हाला तिथं गेल्यानंतर आपलं कोणच नसणार आहे. मित्र झाले, मित्रानंतर जे तुमचे टीचर्स असतील तिथले, त्यांच्या मदतीने तुम्ही असे काही क्लब, काही कॉलेजमधील ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेऊन त्यांच्यात ॲक्टिव्हिटीमध्ये जर तुम्ही पार्टिसिपेट केला तर तुमचा जो एकाकीपणा आहे, त्याचबरोबर तुम्हाला सपोर्टची कमी हे कदाचित वाटणार नाही. आणि तुम्हाला तुमच्याच वयाचे तुमच्यासारखे मित्र भेटून सेम समस्यावाल्या लोकांबरोबर राहिल्यानंतर तुम्हाला या गोष्टी भेडसावत राहणार नाही. आणि एकदा एकदा सवय झाली की उद्या तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचं काहीच वाटणार नाही. त्यामुळं फक्त तुम्ही आधी आपले मित्र, आपले क्लब अशा गोष्टी करायला सुरुवात करा. त्याच्यानंतर पुढची गोष्ट असते की आपण हॉस्टेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला स्वच्छता, त्याच्यानंतर इतर गोष्टीकडे लक्ष ठेवावं लागेल. तिथं जाऊन सगळ्या गोष्टी स्वतःलाच करावं लागणार आहे. त्याच्यामुळं बऱ्याच वेळा घरी आपल्याला एकही काम करावं लागत नाही. तर इथं गेल्यानंतर मनाची तयारी ठेवा की आपण उद्या जाऊन तिथे स्वावलंबी कसं होता येईल हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच भावनिक तयारी तर खूप गरजेचीच आहे. आता तुम्ही आतापर्यंत कॅप राऊंड 1 नंतर 32,000 विद्यार्थ्यांनी admission फिक्स केलेलं आहे, हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आता तुम्हाला हा निर्णय खूप विचार करून घ्या की तुम्हाला घर सोडून शिक्षणासाठी इतर ठिकाणी जायचं आहे का? जर जायचं असेल तर या सगळ्या गोष्टीची तयारी पूर्ण 15 दिवस आधी विचार करून घ्या, कारण ही तयारी तेवढ्याच होणार नाही. तुम्हाला मानसिकदृष्ट्या खूप खंबीर राहावं लागेल आणि आरोग्य, त्याच्याबरोबर आर्थिक बाबी, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं सांभाळाव्या लागणार. सो तुम्ही जर या गोष्टीचा आधीच विचार केला तर उद्या जाऊन कुठलाही प्रॉब्लेम तर येत राहतील, असं येणार नाही असं मी म्हणणार नाही, पण ते सामना करण्यासाठी तुम्ही आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कुठेही राहिला, तुमच्या जवळचे पण नातेवाईक असतील, काय असतील, तरी उद्या समस्या निर्माण होतातच. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त स्वतःवर विश्वास ठेवून आणि आपल्या तिथल्या शिक्षक असतील किंवा तुमचे मेंटर असतील यांची हेल्प घेऊन पुढचा प्रवास करा. त्या आधी आणखीन खूप गोष्टी सांगण्यासाठी एका व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही. सुरुवात आपण एका पार्ट 1 तो करतोय की घर सोडून.